हिम्मत असेल तर उद्धव ठाकरेने त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं, डोक्यावर हात ठेवायचा आणि 50 खोकी आम्हाला दिली म्हणून सांगायचं. नसाल तरी पाटलाच्या एवढा शहाजी पाटील माझ्या दिग्विजय पोराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि दिग्विजयची शपथ घेऊन मी सांगतो आम्हाला 50 खोकी मिळाली नाहीत म्हणून. आज आमच्यावर जे टीका करताय, गुवाहाटीला गेले गद्दार आहे, त्यांना आज निक्षून मी या ठिकाणी सांगतो, माझे गुरु असलेल्या भाऊंच्या या व्यासपीठावरून सांगतो, तुम्ही सतत आम्हाला सातत्यानं आम्ही गुवाहाटीला गेल्यापासून तुम्ही गद्दार आम्हाला म्हणता, गद्दारी तुम्ही केलेली आहे पहिल्या दिवशी. आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर निवडून आलो, मित्र पक्ष म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी भाषण आमच्यासाठी केले, त्यांची मतं आम्ही घेतली आणि निवडून आल्यानंतर मात्र आम्हाला किती हॉटेलमध्ये पळवलं शिंदेसाहेब, तुम्ही हॉटेलची नावंसुद्धा ध्यानात राहिली नाहीत. या हॉटेलातनं बॅगा घ्या, त्या हॉटेलात टाका, त्या हॉटेलातनं दोन दुसरा उचला, तिकडल्या हॉटेलात पोटाला अन्न सुद्धा नीट देत नव्हती. अशी सगळी नेते मंडळी आहे. साहेब तुम्ही बी त्यात होता त्यावेळी. आम्ही बोंबलून साहेबांना सांगत होतो, शंभूराजे देसाई, मी, अनिल भाऊ, साहेब हे करू नका हो, लय वाटोळ आमचं होतंय. आमदार एवढ्या वेळ भाजपबरोबर आपण गेल्याला चांगलाही घोटाळा काहीतरी मोठा होतो, साहेब तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. त्यावेळी शिंदे साहेबांनी 16-17 आम्ही आमदार होतो, साहेबांनाही प्रसंग आठवत असेल, साहेबांनी एकच सांगितलं, आपले नेते उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार आहेत, कुणी काही आता बोलायचं नाही. हे प्रेम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबावर अंतकरणापासून करणारे आज हे मुख्यमंत्री, आणि आम्हाला तुम्ही वेगवेगळ्या व्याख्या देताय. हिम्मत असेल तर उद्धव ठाकरेने त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं, डोक्यावर हात ठेवायचा आणि 50 खोकी आम्हाला दिली म्हणून सांगायचं. नसाल तरी पाटलाच्या एवढा शहाजी पाटील माझ्या दिग्विजय पोराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि दिग्विजयची शपथ घेऊन मी सांगतो आम्हाला 50 खोकी मिळाली नाहीत म्हणून.